तमाम लाडक्या बहिणींच्या आपल्या Fill Marathi चॅनलवरती स्वागत आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठल्याही प्रकारे स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला ही माहिती समजणार आहे. चला आपण बघूया नेमकी काय अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे उद्या मुख्यमंत्री पदाचा जो शपथविधीचा कार्यक्रम आहे तो सुरू होणार आहे. आणि तुम्ही जर न्यूज बघितली असेल तर तुम्हाला आता माहीतच असेल, कारण मुख्यमंत्रीपदी आता देवेंद्र फडणवीस यांचे जे नाव आहे त्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे. म्हणजेच देवेंद्र फडणवीस हे आपल्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री होणार आहे. त्यासोबतच उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे असणार आहे. त्यानंतर तुमची जी योजना आहे, तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की निवडणूक झाल्यानंतर म्हणजेच 20 तारखेला निवडणूक होती, त्यानंतर 23 तारखेला तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा करण्यात येतील. परंतु 23 तारखेला निवडणूक झाल्यानंतर म्हणजेच 23 तारखेला जो रिझल्ट लागल्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. त्याचे महत्त्वाचे कारण होते कारण राज्यामध्ये शपथविधीचा कार्यक्रम झालाच नव्हता, मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्टपणे सांगितले नव्हते. त्यानंतर आता जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस हे आपल्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री होतील असे त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर त्यांचा उद्या शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे आणि ते शपथविधीचा कार्यक्रम झाल्यानंतर उपमुख्यमंत्री पदांची जी शपथविधीचा आहे तो सुद्धा कार्यक्रम त्यामध्ये होणार आहे. आणि राहिलं तुमची जे पैशांची गोष्ट, तर उद्या तुमचा जो 6वा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. परंतु 6वा हप्ता तुम्हाला कशा प्रकारे मिळणार हे जाणून घेणं सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर मुनगंटीवार यांचं भाषण ऐकलं असेल तर त्यांनी स्पष्ट त्यामध्ये सांगितलं होतं की जे तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला वाढवून मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला जो आत्ता 6वा हप्ता आहे तो 1,500 रुपयेप्रमाणे मिळणार आहे. आणि तुमचा जो पुढचा हप्ता असणार आहे म्हणजेच अजून जोपर्यंत विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडला जात नाही तोपर्यंत तुम्हाला 1,500 प्रमाणेच पैसे मिळतील. आणि अर्थसंकल्प मांडल्यानंतर ठराव आहे तो अर्थसंकल्पामध्ये म्हणजे जो ठराव आहे तो विधिमंडळामध्ये मांडला जाईल. अर्थसंकल्पामध्ये सांगितलं जाईल की लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते 2100 रुपयाप्रमाणे वाढवा. त्यानंतर अर्थसंकल्पामध्ये तो ठराव पारित झाल्यानंतर तुमच्या खात्यावरचे जे पैसे आहेत म्हणजे तुमचे उर्वरित जे पुढचे हप्ते असतील ते 2100 रुपयाप्रमाणे तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर राहिला प्रश्न त्या बहिणींचा ज्यांच्या खात्यावरती अर्धेच पैसे जमा झाले होते, म्हणजे 1 किंवा 2 हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा झाले होते आणि इतर जे हप्ते आहेत ते त्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत जमा झाले नाही, तर त्यांचेसुद्धा पैसे जमा होतील का हा सुद्धा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल. तर त्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपल्याकडे आहे. कारण लाडक्या बहिणींनी फॉर्म भरला होता, परंतु काही महिलांचे पैसे जमा झाले आणि काहींचे जमा झाले नाही. तर तुम्ही बघू शकता की इतर ज्या महिला होत्या त्यांचे 5 हप्ते म्हणजे 7,500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले होते. परंतु काही बहिणी अशा होत्या त्यांच्या खात्यावरती फक्त 3,000 रुपये जमा करण्यात आले होते आणि इतर जे हप्ते आहेत ते जमा झाले नव्हते. त्याचे कारण म्हणजे त्यांचे जे फॉर्म होते ते फॉर्म चुकीच्या पद्धतीने भरले गेले होते. तर काही महिलांचे जे अकाउंट आहे ते DBT नव्हते.
त्यानंतर तुम्ही ते खाते आहे ते DBT केले असेल किंवा KYC केली असेल, त्या कारणाने तुमचे जे पैसे होते ते अपूर्ण टाकण्यात आले. त्यानंतर जे पुढचा हप्ता आहे तुमचा म्हणजे उर्वरित रक्कमसुद्धा तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येईल अशी सुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात आली होती. जर तुमचे पैसे अजून बाकी असतील तर सुद्धा तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत, परंतु तुमचे जे राहिलेले जे पैसे असतील ते तुम्हाला 1500 रुपयाप्रमाणेच मिळणार आहे. कारण जी योजना सुरू झाली होती अर्थसंकल्पामध्ये तुमचे जे पैसे ते 1500 रुपयाप्रमाणे जो बजेट मानला गेला होता आणि त्याचनुसार तुमच्या खात्यावरती ते पैसे ते जमा करण्यात आले होते. आणि त्यानंतर जर तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर तुम्ही फॉर्मसुद्धा भरू शकता. कारण इतर बहिणींनी जे कमेंटमध्ये सुद्धा विचारलं होतं की आमचे अजूनपर्यंत फॉर्म भरले गेले नाही आहे, तर आमचे फॉर्म भरले जातील का, तर त्याच्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आहे. कारण राज्यामध्ये ladki bahin yojna ही सुरू करण्यात आली ती महिलांच्या सक्षमीकरणासाठी होती आणि त्यामध्ये काही निकषसुद्धा होते. तर एका घरामध्ये फक्त 2च महिला फॉर्म भरू शकतात, एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला. तर हे निकष त्यामध्ये होते. तर ते निकष धरूनच आता जे नवीन फॉर्म आहे ते सुद्धा सुरू होणार आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर नक्कीच तुम्ही तो फॉर्मसुद्धा भरू शकता, पण त्यासोबतच तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला तयार ठेवायचे आहे. कारण मागच्या वेळेला ज्या लाडकी बहिणीने फॉर्म भरले होते त्यांचे अकाउंट हे DBT नव्हते, त्या कारणाने त्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यास उशीर झाला. तर काही महिलांनी अजूनपर्यंत ते फॉर्म आहे ते तर काही महिलांनी अजूनपर्यंत जे अकाउंट आहे ते DBT केले नाही. जर केलं नसेल तर लवकर बँकेत जाऊन घ्यायचं आणि ते KYC करून तुमचं खातं DBT करून घ्यायचं, म्हणजे तुमचा जो येणारा हप्ता आहे तो लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. आणि जर तुमची ही संपूर्ण माहिती बरोबर असेल आणि तुम्हाला इतर हप्तेसुद्धा मिळाले असेल तर तुम्हाला 6वा हप्ता कधी मिळेल हा प्रश्न तुमच्या मनामध्ये होता. तर उद्या शपथविधीचा कार्यक्रम आहे आणि शपथविधीचा कार्यक्रम झाल्यानंतरच तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा करण्यात येतील. कारण मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची जी निवड आहे ती झालेली आहे आणि ते त्या दिवशी ते निर्णय घेत. कारण सरकार स्थापन झाल्यानंतर प्रत्येक सरकारला 100 दिवसाचे काम हे दिले जाते. त्या 100 दिवसाच्या कामामध्ये त्यांनी ज्या योजनांची माहिती दिलेली होती किंवा ते ठराव त्यांनी मांडलेले होते ते त्यांना पूर्ण करावे लागतात. म्हणजेच उदाहरणार्थ ladki bahin yojana, ladki bahin योजनेचे त्यांनी 1500 वरून 2100 रुपये सांगले होते, ते सुद्धा त्यांना पूर्ण करावे लागणार आहे. आणि तुमचा जो हप्ता आहे 2100 रुपयाप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे, परंतु आताचा जो हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला 1500 रुपयाप्रमाणेच मिळणार आहे. हे तुम्हाला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबतच तुमचे जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकतात, त्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असणार आहोत. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत योजनांचा लाभ घेतला नसेल तर तुम्ही या योजनांचा सुद्धा लाभ घेऊ शकतात. कारण राज्यामध्ये नवीन नवीन योजनांची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितली होती. कारण सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यामध्ये जे योजना थक्क झालेल्या आहेत त्या योजना देखील सुरू करू असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर राज्यामध्ये असलेल्या लेक लाडकी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना किंवा इतर महिलांच्या कुठल्याही योजना ज्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी असतील त्या योजना देखील पुन्हा सुरू करण्यात येतील.
याचाच अर्थ असा की योजना कुठल्याही प्रकारे बंद होत नाही, कारण आचारसंहिता लागल्यानंतर जी योजना आहे ती फक्त स्थगित करण्यात आली होती, परंतु योजना बंद झालेली नव्हती. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ त्वरित घेऊन घ्यायचा आहे. कारण त्यासोबतच महिलांसाठी आता जी ई पिंक रिक्षा योजना आहे ती ई पिंक रिक्षा योजनासुद्धा सुरू करण्यात येणार आहे. कारण महिलांसाठी ही जी पिंक रिक्षा योजना होती ती आधीसुद्धा राज्यामध्ये सुरू करण्यात आली होती. त्यानंतर आता जी योजना असणार आहे ती ई पिंक असणार आहे, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक व्हेकल जी रिक्षा असणार आहे गुलाबी रंगाची ती इलेक्ट्रॉनिकमध्ये असणार आहे, म्हणजे चार्जिंगची रिक्षा तुम्हाला मिळणार आहे. त्याचे फॉर्मसुद्धा लवकरच सुरू करण्यात येणार आहे. हे फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे भरता येणार आहे. तुम्हाला हे फॉर्म भरण्यासाठी जर व्हिडिओ पाहिजे असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर ती देखील तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासोबतच महिलांसाठी स्कूटी योजना देखील सुरू करण्यात येईल असे सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलं होतं. पण सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे महिलांना जे फ्रीमध्ये शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन मिळत होती ती देखील योजना राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. तुम्ही जर या योजनेचा अजूनपर्यंत लाभ घेतला नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला जिल्ह्यामध्ये असणारा समाज व बाल कल्याणचा विभाग आहे त्या विभागाला भेट द्यायची आहे आणि तिथून तुम्ही ऑफलाईन फॉर्मसुद्धा भरू शकतात किंवा वेबसाईट आल्यास आपण ती वेबसाईट आपल्या चॅनलवरती देणार आहे, कारण जी वेबसाईट असते ती जिल्ह्यावाईज असते आणि त्यानंतरच तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहत आहात त्या जिल्ह्यानुसार तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन फॉर्म देखील भरू शकतात. पण ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात, त्यासाठी जर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरता आला तर तुम्ही ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कुठल्याही योजनेची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. त्या योजनेची माहिती आपण लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करू आणि त्यावरती एक नवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा.